नमस्कार, स्मिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कच्च्या दुधापासून एक महिना टिकणाऱ्या अशा वड्या बनवणार आहोत. कच्चे दूध हा एकमेव असा घटक आहे ज्यामध्ये vitamin A, B, C, D, E आणि के हे सगळेही व्हिटॅमिन्स एकाच वेळेस भेटतात. त्याचप्रमाणे प्रोटीन्सही भरपूर प्रमाणात असतात. तुम्ही बघितलेच असेल की गाईचे वासरू अगदी जन्मल्या जन्मल्या एक तासातच त्याच्या पायावर उभे राहते. ही सगळी कमाल या कच्च्या दुधाचीच असते. भरपूर व्हिटॅमिन्स आणि कॅल्शियमयुक्त अशा दुधाच्या आपण वड्या तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता कृतीकडे वळूया. खूप दिवसांनी मला आज कच्चे दूध मिळाले आहे आणि पहिल्या दिवशीचे मिळाले आहे. तर आज मी याच्या महिनाभर टिकणाऱ्या वड्या करणार आहे आणि या रूम टेम्परेचरलाही छान राहतात. यामध्ये मी अर्धी वाटी साधे दूध टाकले आहे आणि मिक्स करून घेतले आहे, कारण हा चीक खूपच घट्ट होता. आता मी या दुधाच्या कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेणार आहे आणि पुढची कृती करणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊन मी आता हे शिजवले आहे. अगदी घट्ट गोळा तयार झाला आहे. आता हे कडेने मी काढून घेते. ह्या वड्या फक्त पहिल्या दिवसाच्या दुधाच्याच तयार होतात. हे बघा, ह्याचा किती घट्ट गोळा तयार झाला आहे. आता मी हे किसून घेते. ह्या अशा प्रकारे आपला किस निघतो आहे. मी सगळा किस तयार करून घेतला आहे. आता हा वाटीने मोजून एका कढईमध्ये टाकते. आणि हा मी कढईमध्ये टाकून घेते. माझा हा पाच वाट्या किस भरला आहे आणि आता मी यामध्ये पाच वाट्या साखर घालणार आहे. ज्या वाटीने मी किस मोजून घेतला होता त्याच वाटीने पाच वाट्या साखर मोजून टाकली आहे. मी आता कढई गॅसवर ठेवून घेतली आहे. आता हे व्यवस्थित हलवून घेते.
पाच दहा मिनिटात साखर विरघळली आहे आणि त्याचे असे पाणी तयार झाले आहे. आपल्याला हे मंद आचेवरच हलवत राहायचे आहे. अगदी फुल गॅसवर ही बर्फी तयार करायची नाही, त्यामुळे डागण्याची शक्यता असते आणि आपल्या बर्फीचा कलर त्यामुळे बदलू शकतो. पाच विलायची छान कुटून घेतल्या आहेत. आता मी त्या टाकून घेते आणि हे व्यवस्थित हलवून घेते. त्यामुळे आपली विलायची पूड सगळीकडे व्यवस्थित पसरली जाईल. अशा प्रकारच्या वड्या फक्त पहिल्या दिवसाच्या दुधाच्याच तयार होतात, दुसऱ्या दिवशीच्या दुधाच्या अजिबात तयार होत नाही, कारण त्यावेळेस चीक अगदी घट्ट नसतो, त्यावेळेस चीक पातळ झालेला असतो आणि त्यावेळेस आपल्याला मऊसर वड्या खायला मिळतात. पण अशा प्रकारच्या वड्या त्यावेळेस तयार होत नाहीत.
दुसऱ्या दिवशीच्या वड्या कशा तयार करायच्या याची रेसिपी मी याआधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. याची लिंक मी तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
दहा पंधरा मिनिटे झाली आहेत. आता आपली साखर या किसामध्ये व्यवस्थित मुरली आहे आणि याचे प्रमाण आता आपल्याला कमी झालेले दिसते आहे. आता अगदी थोडीशीच पातळ साखर राहिलेली आहे. अजून थोड्या वेळ आपण हे परतून घेऊया. साखर आता बऱ्यापैकी मेल्ट झाली आहे. कढईच्या कडेला आपल्याला असा पांढरा थर दिसतो आहे, म्हणजे आता आपले मिश्रण व्यवस्थित तयार झाले आहे. आता मी गॅस बंद करून घेते.
अगदी थोडेसे पातळ सिरप दिसते आहे, ते तसेच ठेवायचे आहे, त्यामुळे आपली बर्फी व्यवस्थित सेट होते. आता एका ताटाला तूप लावून ग्रीस करून घेतले आहे.
आता आपल्या वड्याचे मिश्रण आपण या ताटामध्ये टाकून घेऊया. आपल्याला जितके पातळ किंवा जाड हवे आहे तेवढ्या प्रमाणात आपण टाकून घ्यायचे आहे. आता आपल्याला थोडीशी साखर पातळ दिसत असेल, पण थंड झाल्यानंतर ती या वड्यांमध्ये व्यवस्थित सेट होते. सगळे मिश्रण व्यवस्थित टाकून झाले आहे. आता याच उलटण्याच्या साहाय्याने मी यावर रेषा ओढून घेते आहे. आपल्याला जेवढ्या साईजची बर्फी कापायची आहे तेवढ्या साईजच्या रेषा मी मारून घेते आहे. आता या वड्या सुकल्यानंतर आपण काढून घेऊया. तोपर्यंत आपण या सेट होऊ देऊ. अर्धा तास झाला आहे आणि आपल्या वड्या चांगल्या सुकल्या आहेत. आता आपण ते काढून बघूया. आपल्या वड्या अशा छान तयार झाल्या आहेत. या आपण रूम टेम्परेचरलाही स्टोअर करू शकतो. याला फ्रीजमध्ये ठेवण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळेच तुम्हाला मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहणार आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.